नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण बातमी आहे. मित्रांनो, pm kisan योजनेचा विसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. मित्रांनो, आता नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता कधी मिळणार याविषयी शेतकऱ्यांमध्ये उत्सुकता निर्माण झालेली आहे. तर मग हा हप्ता कधी मिळणार या संदर्भात आपण माहिती बघूया. तसेच शेतकऱ्यांना वाढीव माहितीप्रमाणे तसेच शेतकऱ्यांना सरकारने सांगितल्याप्रमाणे तीन हजार रुपये मिळणार की दोन हजार रुपये मिळणार याविषयी सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, आज आपण शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या अशा नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या सातव्या हप्त्यासंदर्भात सविस्तरपणे माहिती पाहणार आहोत. आतापर्यंत pm kisan योजनेचा विसावा हप्ता अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा झाला आहे, पण आता सगळ्यांच्या मनात प्रश्न आहे तो नमो शेतकरी सन्मान निधीचा सातवा हप्ता नेमका कधी मिळणार, तसेच या हप्त्यामध्ये काही वाढीव रक्कम मिळणार का आणि सरकारी निर्णय प्रक्रिया सध्या कोणत्या टप्प्यात आहे, याच सगळ्या मुद्द्यांवर आज आपण टप्प्याटप्प्याने माहिती घेणार आहोत. सर्वप्रथम केंद्र सरकारच्या pm kisan योजनेतून शेतकऱ्यांना आतापर्यंत अनेक हप्ते मिळाले आहेत. योजनेचा विसावा हप्ता नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरित करण्यात आला आहे. या वितरणामध्ये देशातील नऊ पॉईंट सात करोडपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यात थेट पैसे जमा करण्यात आले आहे. आता शेतकरी नमो शेत आता शेतकरी नमो शेतकरी सन्मान निधीच्या सातव्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहेत. या योजनेतून महाराष्ट्रातील पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. हे पैसे दोन हजार रुपयांच्या तीन हप्त्यांमध्ये दिले जातात. परंतु काही काळापूर्वी अर्थसंकल्पीय अधिवेशनात ही रक्कम वाढवून तीन हजार रुपये प्रति हप्ता करण्याचा विचार झाला होता. त्यामुळे आता वर्षाला एकूण नऊ हजार रुपये देण्याचा प्रस्ताव चर्चेत आहे. शेतकऱ्यांना अपेक्षेनुसार दोन हजाराऐवजी तीन हजार रुपये प्रति हप्ता देण्यासाठी आवश्यक निधीची तरतूद करणे गरजेचे आहे. परंतु अलीकडील पावसाळी अधिवेशनात आणि त्यापूर्वीच्या अधिवेशनातही या वाढीव रकमेबाबत कोणताही ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे सातवा हप्ता सध्या तरी दोन हजार रुपयाचाच मिळण्याची शक्यता जास्त आहे. कृषी विभागाने सातवा हप्ता वितरित करण्यापूर्वी पात्र शेतकऱ्यांची पुन्हा पडताळणी सुरू केलेली आहे. आधी पात्र ठरलेल्या काही शेतकरी आता नियमानुसार अपात्र होऊ शकतात, तर काही नवीन शेतकरी पात्रतेत सामील होऊ शकतात. त्यामुळे डेटा व्हेरिफिकेशनची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतरच अंतिम यादीनुसार पैसे वितरित होतील. मित्रांनो, अधिकृत तारीख आपल्याला कशी कळणार आहे, कोणत्या तारखेला हे पैसे जमा होतील? तर सध्या सोशल मीडियावर काही न्यूज व्हिडिओमध्ये सातव्या हप्त्या संदर्भात तारखांबाबत वेगवेगळी माहिती सांगितली जात आहे. मात्र खरी आणि खात्रीशीर तारीख फक्त अधिकृत सरकारी पोर्टलवरूनच कळेल. एकदा निधी एकदा निधीला राज्य सरकारकडून मंजुरी मिळाल्यानंतर कृषी विभागाकडून अधिकृत तारीख जाहीर केली जाईल. सध्याच्या घडीला अपेक्षा आहे की सातवा हप्ता पुढील चार ते आठ दिवसात जाहीर होऊ शकतो. त्यानंतर लवकरच पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होतील. तरीही अंतिम निर्णय सरकारकडून होणाऱ्या मंजुरीवर अवलंबून आहे. सध्या शेतकऱ्यांनी अफवांवर विश्वास ठेवू नये आणि अधिकृत पोर्टलवरून माहिती घ्यावी. सातवा हप्ता दोन हजार रुपयाचा असेल अशी आशा अशी जास्त शक्यता आहे. मात्र भविष्यात सरकारने निधी वाढवण्याचा निर्णय घेतल्यास त्याची माहिती थेट अधिकृत जाहीरनाम्यात मिळेल. तर मित्रांनो, आता नुकत्याच जिल्हा परिषद तसेच इतर काही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहे. या निवडणुकांची जी आचारसंहिता आहे ती ऑक्टोबर नोव्हेंबरपासून लागणार आहे. तर मित्रांनो, सातवा आणि आठवा हप्ता हा एकत्र मिळण्याची शक्यता जास्त आहे, कारण की सप्टेंबर महिन्याच्या मध्ये हे जर पैसे दिले तर त्यावेळेस निवडणुकीमध्ये सुद्धा शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी, मतदारांना खुश करण्यासाठी हा निर्णय होऊ शकतो. त्यामुळे आणखी नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा हप्ता हा लांबण्याचे चिन्ह जास्त दिसत आहे, कारण की दोन्ही हप्ते एकत्र दिले तर मागच्या वर्षीप्रमाणे या ठिकाणी सरकारला निवडणुकींमध्ये फायदा होऊ शकतो. त्यामुळे मित्रांनो, सातवा आणि आठवा हप्ता हा सोबत मिळण्याची दाट शक्यता आहे आणि ती सप्टेंबर किंवा ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात दोन्ही हप्ते एकत्र मिळू शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडलास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.